नमस्कार, Purnabramha Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे गावरान पालकाचा ठेचा. पालकचा ठेचा करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे. 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वाटीभर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. मीठ, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं. पालकचा ठेचा करण्यासाठी आपण गॅसवर एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्यात आपण अर्धी पळी तेल टाकून घेऊ. त्याच्यातच आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि हे दाणे छान परतून घेऊ. हे छान लालसर रंगावर आपण हे परतून घेतलं की याची टेस्ट भाजीला खूप छान येते. दरवेळेसच आपण पालकची पातळ भाजी करतो, पण हा एक वेगळा प्रकार तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते आणि मुलांना टिफिनमध्ये पण तुम्ही ही देऊ शकता. आपली मिरची, लसूण, दाणे किती छान परतले गेलेले आहेत. गॅस बारीक करू आणि हे एका ताटलीत काढून मिक्सरला फिरून जाडं भरडं हे आपण वाटून घेऊ. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकता. त्याच कढईत आपण अर्धा पळी तेल टाकून घेऊ. या भाजीला तेल खूप कमी लागतं, त्यामुळं खूप तेल टाकायचं नाही. त्याच्यातच आपल्याला हे जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आपलं छान फुललेलं आहे. हे आपण जाडं भरडं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपलं हे हिरवं वाटण छान परतून झालेलं आहे. त्याच्यात आपण हा अर्धी जुडी पालक टाकून घ्यायचा आहे.
आणि एकसारखं मिक्स करून घेऊ. याला कुठेही पाणी टाकायचं नाही, कारण पालकाला पाणी सुटतं. गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे. हे फक्त व्यवस्थित परतून घेऊ. आपला पालक छान परतून झालेला आहे. आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही, तरी पण बघा किती छान तो पालक ओलसर भागात त्याच्या छान शिजलेला गेलेला आहे. थोडंसं मीठ टाकू. या स्टेजला थोडंसं मीठ टाकायचं, कारण मीठ टाकल्यानंतर पण थोडंसं पालकाला पाणी सुटतं. आपलं परतून झाल्यानंतर मग मीठ टाकायचं, आधी टाकायचं नाही. 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपला हा पालकाचा ठेचा छान तयार झालेला आहे. आमची गावाकडची आजी हे असं करायची आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी ती आम्हाला थापून द्यायची. तांदळाच्या भाकरीबरोबर तर हा पालकचा ठेचा खूपच छान लागतो. आता आपण गॅस बंद करूयात आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपला हा झणझणीत असा पालकचा ठेचा तयार झालेला आहे. आजचा आपला गावरान पालकाच्या ठेच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.